हिंगोलीतील आसना नदीला पूर आल्यामुळे संपूर्ण कुरुंदा गाव पाण्याखाली गेलेलं आहे. दिल्ली दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ही बाब कळताच त्यांनी स्वतः नवी दिल्लीवरून हिंगोलीचे जिल्हाधिकारी ज्यांच्याशी संवाद साधला, पूरस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी स्वतः पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांच्या जेवणाच्या, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळ्याची सोय करावी असे निर्देश दिलेले आहेत.
नमस्कार, eknath shinde बोलतोय. आता आसना नदीला पूर आलाय का तिकडे? हा
तर तिकडे फॅमिली आहे त्याच्यामध्ये
हा हा
पाणी आता ओसरायला लागलं तर पाऊस थांबलेला आहे आणि आता फक्त सर एक तीन चार तासामध्ये.
कुरुंदा कुरुंदा गाव कुरुंदा गावातलं पाणी कमी झालं तर तिकडे लोक अडकलेत, त्यांचा रेस्क्यू वगैरे करताय ना?
हो सर, रेस्क्यू करतोय सर. फक्त आता दोन दोन कुटुंब आहेत सर. एक टाकळगाव म्हणून गाव आहे सर बाजूला, त्याच्या शेतामध्ये एक पवारच्या शेतामध्ये एक कुटुंब वरती थांबले सर छतावर.
हा
तर तिथे तर आता nanded ची आपली एसडीआरएफची टीम पोहोचली आहे सर.
हा हा
ती आता अर्ध्या तासात पोहोचते की त्यांना पण रेस्क्यू करतो.
त्यांना ताबडतोब रेस्क्यू करा.
आणि येस सर, येस सर.
हा
आणि पाणी आता कमी व्हायला लागलं तर आता गावामध्ये जाऊन पण आता आमच्या लोकांचा संपर्क झालाय सर. पाणी आता कमी व्हायला लागलं हळूहळू, तर आता अडचण येणार नाही. फक्त आता आमच्या लोकांना मी सर शिफ्ट केलं आहे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आणि तिथे त्यांनी जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे सर.
बिलकुल.
दोन तीन दिवस तिथे थांबते सर.
सगळं सगळी व्यवस्था जेवणाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सगळं करा. कुठलंही काही कुणाला गैरसोय होणार नाही याची काळजी घ्या आणि आणि कुठेही जीवितहानी होणार नाही याला प्रायोरिटी द्या. आणि सगळे आपले ऑन ऑन फील्ड आहेत आपले सगळे लोक.
सगळ्या लोक सर सकाळी पाच वाजेपासून तिथेच आहेत सर. आणि आता आम्ही पण निघतोय सर, मी आणि शिवसाहेब पण आम्ही जातो सर, रस्त्यातच आहे सर.
हा, तुम्ही स्वतः लक्ष ठेवून रेस्क्यू करा आणि करायला लावा. आणि बाकी कुठं काही लोकांची गैरसोय होणार नाही त्यासाठी सर्व यंत्रणांचा वापर करा.
बिलकुल सर, येस सर, येस सर.
आणि बाकी बाकी पण परिस्थिती जी बघा पूर्ण जिल्ह्याची.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी बडक्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.